देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता. मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सर्वांनी मिळून दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण MahavikasAghadi टिकवू शकली नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत. कायम त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे दहा टक्के आरक्षण त्यांना मिळालंय त्या देखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतलेच काही लोक कोर्टात गेले, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या किंबहुना इतर समाजाचं कुणाचंही, आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका ठाम आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना, मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना, मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही.